बंगालमधून एक महत्त्वाची बातमी येते. पश्चिम बंगालमधील दार्जिलिंगमध्ये रेल्वे अपघात झालेला आहे. कांचनगंगा एक्सप्रेस आणि मालगाडीमध्ये धडक झालेली आहे. या धडकेनंतर एक्सप्रेस गाडी रुळावरून घसरली. घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सध्या सुरू आहे. तर आपण एक महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहतोय पश्चिम बंगालमधून आणि याच महत्त्वाच्या घटनेसंदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडनं. प्रमोद, सध्या काय नेमकी दार्जिलिंग रेल्वे स्थानकावर परिस्थिती आहे?
श्वेता, खरं तर ही घटना साधारणतः 2 तासापूर्वी घडलेली आहे. कांचनजंगा एक्सप्रेस जी आहे ती निघालेली होती, पण समोरून येणाऱ्या मालगाडी जी आहे त्या मालगाडीचे 2 डबे जे आहेत ते रुळावरून घसरले आणि त्या डब्यांमुळं कांचनजंगा एक्सप्रेसचा कुठेतरी अपघात झाला. 2 ज्या बोगी आहेत त्या बोगींना या सगळ्या अपघातामुळे कुठेतरी हानी पोहोचलेली आहे. सध्या मदत आणि बचाव कार्याचं पथक जे आहे ते त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. मदत कार्य सुरू आहे. जी माहिती मिळते श्वेता, बेसिक माहिती, त्या बेसिक माहितीनुसार सध्या तरी कोणीही या अपघातामध्ये कुणाचाही मृत्यू झाला नाही, पण काही लोक जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळते. पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी असतील यांनी देखील ट्विट केलेलं आहे आणि सगळ्या पथकांना त्या ठिकाणी पोहोचण्याच्या सूचना केलेल्या आहेत. रेल्वे मंत्रालय देखील या सगळ्या संदर्भात सगळ्या गोष्टीवरती लक्ष ठेवून आहे. पण ही घटना जी आहे ती अति मोठी आहे, त्यामुळे पुढच्या काही वेळामध्ये आणखी चित्र जे आहे ते स्पष्ट होईल. पण सध्या मदत आणि बचाव कार्याचं पथक जे आहे ते त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. श्वेता.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर दार्जिलिंगमध्ये मदत आणि बचाव कार्य सध्या सुरू आहे. सुदैवानं यात कोणालाही इजा झाली नाही अशी माहिती मिळते. तर आपण सध्याची ही महत्त्वाची दृश्य पाहतोय पश्चिम बंगालमधून. दार्जिलिंग इथं आपण पाहतोय कशा पद्धतीनं दोन रेल्वे गाड्या एकमेकांना धडकल्या आणि त्यानंतर आता बचाव कार्याला सुरुवात झालेली आहे. या धडकेनंतर एक्सप्रेस गाडी ही रुळावरून घसरल्याचंही या दृश्यांमधून आपण पाहू शकतो. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय सध्या पश्चिम बंगालमधून आणि याच घटनेची ही दुसरी दृश्य सुद्धा आपण सध्या Saam TVवर पाहत आहोत. कशा पद्धतीनं दोन रेल्वे गाड्या, एक होती कांचनगंगा एक्सप्रेस आणि दुसरी होती मालगाडी, या दोन्ही गाड्यांमध्ये धडक झालेली आहे. सध्या तरी एवढीच माहिती मिळते, मात्र ही धडक नेमकी कोणत्या कारणामुळे झालेली आहे याचं कारण अद्याप अजून स्पष्ट झालेलं नाहीये. आणि आत्ताच आलेल्या महत्त्वाच्या बातमीनुसार 4 जणांचा या अपघातामध्ये मृत्यू झाल्याची सध्या बातमी हाती येते. सध्या 4 जणांचा मृत्यू झाल्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते आणि या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो किती भीषण असा हा अपघात आहे. पश्चिम बंगालच्या दार्जिलिंगमध्ये हा अपघात झालेला आहे. यावेळी कांचनगंगा एक्सप्रेस एका बाजूने येत होती आणि त्याच ट्रॅकवर मालगाडी सुद्धा धावत होती आणि या दोन्ही गाड्यांमध्ये धडक झाली आणि त्यानंतरची आपण ही दृश्य पाहतोय. सध्या बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे आणि या घटनेनंतर आपण पाहतोय एक्सप्रेस गाडी ही रुळावरून अक्षरशः घसरलेली आणि Saam TVवर आपण याच घटनेची सध्या एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. या अपघातामध्ये 4 जण दगावल्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. सध्या युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू आहे. आपण सध्याची ही महत्त्वाची बातमी पाहतोय पश्चिम बंगालच्या दार्जिलिंग रेल्वे स्थानकावरची.
आपण पाहतोय या धडकेनंतर या संपूर्ण भागामध्ये एकच गोंधळ उडाला. सध्या बचाव कार्य युद्ध पातळीवरही सुरू आहे. मोठ्या संख्येने इथे नागरिक जमलेले आहेत. या ट्रेनमध्ये अनेक नागरिक प्रवास करत होते, ते सुद्धा आता ट्रेनमधून खाली उतरलेले आहेत आणि आपण पाहतोय बचाव कार्य इथे सध्या सुरू आहे आणि याच घटनेचीही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Saam TVवर पाहत आहात. पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग रेल्वे स्थानकावर हा अपघात झालेला आहे. यामध्ये 4 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी Saam TVवर आपण पाहतोय सध्या पश्चिम बंगालमधून. कांचनगंगा एक्सप्रेस ही एका बाजूने येत होती, मात्र त्याच बाजूने मालगाडी सुद्धा आली आणि या दोन्ही रेल्वेमध्ये जोरदार धडक यावेळी झालेली आहे आणि या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो किती भीषण असा हा अपघात आहे. आपण पुन्हा जाऊयात अधिकचे अपडेट घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडनं. प्रमोद, खरं तर प्रश्न असा उपस्थित होतो, कांचनगंगा एक्सप्रेस आणि मालगाडी ही एकाच ट्रॅकवर नेमकी कशी काय आली?
श्वेता, अगदी बरोबर तुम्ही म्हणाल तसं रेल्वे गाड्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा समोर आल्याचं आपल्याला या सगळ्या दृश्यातनं किंवा चित्रातनं बघायला मिळतंय. कारण ज्या पद्धतीनं कांचनजंगा एक्सप्रेस ज्या रुळावरनं जात होती त्याच रुळावरनं समोरून मालगाडी येत होती, पण मालगाडीचे डबे घसरल्याची प्राथमिक माहिती मिळते. श्वेता, काही वेळापूर्वी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी देखील ट्विट केलेलं आहे आणि सगळ्या बचाव पथकाला सूचना केलेल्या आहेत की घटनास्थळी पोहोचा. प्रश्न असा उपस्थित होतो श्वेता या ठिकाणी की रेल्वे प्रशासन ज्या पद्धतीनं सांगतं की आम्ही सगळ्या गोष्टी सुरळीत केलेल्या आहेत, असं असतानाही हा काही आज घडलेला अपघात नाही. यापूर्वी देखील अशाच पद्धतीच्या घटना काही घडल्याचं बघायला मिळालं. 4 महिन्यापूर्वी उत्तर प्रदेशमध्ये देखील अशाच पद्धतीची घटना घडलेली होती. त्यापूर्वी बिहारमध्ये अशाच पद्धतीची घटना घडलेली होती.
निश्चित
जी.
अगदीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. वेळोवेळी तुमच्याकडनं हे अपडेट घेत राहणार आहोत.